कोकणातल्या ताज्या घडामोडी सर्वप्रथम पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह यूट्यूब चॅनल आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
अवनी वाघिणीच्या हत्येचा विषय राज्यातच नव्हे देशात चर्चेचा बनला होता. पर्यटन महोत्सवात अवनी वाघिणीची प्रतिकृती देखावा साकारून सावंतवाडी नगरपालिकेने पुन्हा एकदा त्या ज्वलंत विषयाला स्पर्श करत प्राणी वाचवा प्राणी जगवा हा हृदयस्पर्शी संदेश दिलाय. 6 दिवस चालणाऱ्या सावंतवाडी महोत्सवाला बुधवारपासून सुरुवात होते. मात्र महोत्सवाच्या निमित्ताने अवनी वाघिणीसारखा संवेदनशील विषय पर्यटकांसह सावंतवाडीकरांसाठी लक्षवेधी ठरलाय. सावंतवाडी नगरपालिका आयोजित 12व्या पर्यटन महोत्सवाचे उद्घाटन जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्यमंत्री दीपक केसरकर यांच्या उपस्थितीत व नाम फाउंडेशनचे अध्यक्ष व सिनेकलाकार नाना पाटेकर यांच्या हस्ते बुधवारी सायंकाळी 7 वाजता थाटात होणार आहे. दरम्यान प्राणी वाचवा व प्राणी जगवा ह्या संकल्पनेवर आधारित पालिकेने मोती तलावाच्या सांडव्यात साकारलेला अवनी वाघिणीचा देखावा सर्वांचेच लक्ष वेधून घेतोय. दरम्यान या लक्षवेधी देखाव्याबाबत आणि 5 दिवस चालणाऱ्या पर्यटन महोत्सवाबाबत आमचे प्रतिनिधी भरत केसरकर यांनी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांच्याशी साधलेला हा संवाद.
सावंतवाडी महोत्सवाला उद्यापासून सुरू होते. आपल्यासोबत बबन साळगावकर नगराध्यक्ष आहेत. त्या ठिकाणी प्राणी वाचवा प्राणी जगवा ही थीम या ठिकाणी वापरण्यात आली आहे.
आजच्या तुम्ही बघितलं असेल तर अवनी वाघिणी मारल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उद्रेक झाला. दोन्हीकडनं रडत होते, अवनी वाघिणीला मारले म्हणून रडत होते, परंतु 13 लोकांचा जीव गेला असतानाही अवनी वाघिणीवरती त्या लोकांची बाजू घेऊन कोणी बोलत नाही होते. परंतु लोकांचं प्रेम हे प्राणीमात्रावरती आहे. आज या ठिकाणी आपण अवनी वाघीण तयार केली, ज्या अवनी वाघिणीच्या माध्यमातून जे प्राणी वाचवा प्राणी जगवा हा एक संदेश देत आहोत आणि वाईल्ड थीम अशी एक आपण राबवली आणि खरोखरच मुलांना ती अत्यंत काल सकाळपासून मोठ्या प्रमाणामध्ये लोक येऊन या ठिकाणी बघतायत.
एक सावंतवाडी महोत्सवाच्या पूर्वसंध्येमध्ये ही एक थीम आपण या ठिकाणी राबवली. उद्याच्या पर्यटन महोत्सवाला सगळ्यांनी मोठ्या संख्येने यावं. निशंकपणे उद्याचा पर्यटन महोत्सव सगळ्या परवानग्या घेऊन आम्ही साजरा करत आहोत आणि उद्याचा पर्यटन महोत्सव उद्या सकाळी संध्याकाळी 7 वाजल्यापासून सुरू होईल. धन्यवाद.
भाई, पर्यटन महोत्सव सुरू होतो, या थीममुळे खरं तर सावंतवाडीला एक पूर्वसंध्येला एक जनजागृती होते. काय सांगाल या संदर्भात?
निश्चितच ह्या इथं एकदम दुर्गंधी असायची, लोक कचरा टाकायचे आणि तो भाग आम्ही ब्युटिफिकेशन करून सजवला आहे. भविष्यामध्ये इथं ते लोक कचरा टाकत होते, ते कचरा टाकण्याचं एक प्रबोधन म्हणून हे आपण या ठिकाणी दुसरं ह्या ठिकाणी राबवलेलं आहे.
एक उद्या महोत्सवाचं उद्घाटन होतं आहे, न भूतो न भविष्य महोत्सव 6 दिवसामुळे असं वाटत आपल्याला.
निश्चितच, कारण गेले 12 वर्ष हा महोत्सव साजरा होतोय आणि प्रचंड संख्येने लोक ह्या महोत्सवाच्या निमित्ताने येतात. इथलं फूड फेस्टिवल संपूर्ण महाराष्ट्राच्या पेक्षा संपूर्ण गोवा राज्यातून, कर्नाटक राज्यातून मुद्दाम म्हणून ह्या फूड फेस्टिवलची चव चाखण्यासाठी आहे. तुम्ही या, तुमच्या जवळच्या नातेवाईकांना बोलवा आणि मोठ्या संख्येने ह्या पर्यटन महोत्सवाच्या निमित्ताने या. आजची वर्दळ सावंतवाडी शहराची बघितल्यानंतर तुम्हाला निश्चित जाणवेल की या शहरामध्ये टुरिस्ट मोठ्या संख्येने येतोय. त्याचा समोरून ज्या गाड्या जातात त्या गाड्या बघितल्यानंतर या शहरातील टुरिझम वाढत चाललं आहे, या निमित्ताने समोर येत आहे.
हा भाई, वेगळे काही स्टॉल वगैरे असणार आहेत का खाद्याचे यावेळेला?
इथली एक संस्कृती आहे की लोक जास्तीत जास्त बिर्याणीवरती तुटून पडण्यासाठी येत आहेत. त्याचबरोबर गोवन फूड आहे, त्यानंतर कोल्हापूर चिकन आहे, त्यानंतर कोल्हापूर तांबडा रस्सा पांढरा रस्सा, मच्छीचा एक वेगळा प्रकारचा स्टॉल आहे. असं विविध प्रकारचे फूड आपण या ठिकाणी देतो.
भाई धन्यवाद आणि शुभेच्छा तुमच्या महोत्सवासाठी.
Thank you.
आपल्यासोबत ते नगराध्यक्ष बबन साळगावकर. अवनी वाघिणीचा जी हत्या झालेली होती ती वाघिणी एंट्रन्सला दाखवण्यात आली आणि निश्चितच प्राण्यांच्या दृष्टीने असं स्पॉट बनवण्यात आले, ज्यामुळे महोत्सवाच्या पूर्वसंध्येला मोठ्या प्रमाणात पर्यटकांची गर्दी पाहायला मिळते. नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी सावंतवाडीसह संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यासह महाराष्ट्रातील जनतेला पुन्हा एकदा सावंतवाडीच्या महोत्सवामध्ये सहभागी होण्याचं आवाहन केलंय. कॅमेरामॅन संदेशा भरत केसरकर, सिंधुदुर्ग, सावंतवाडी.